आज प्रियंका's रेसिपीमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी स्पेशल बनतोय मेवा पाक. पाक करताना किती क्वांटिटीमध्ये ड्रायफ्रूट्स घ्यायचे, कितीपर्यंत ह्याला छान भाजून घ्यायचे आणि पाक एकदम सॉफ्ट होण्यासाठी तोंडात टाकला की विरघळण्यासाठी काय करायचं तर ह्याची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये शेअर केली आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पाक तयार करण्यासाठी सर्वात आधी इथे आपल्याला खोबरं किसून घ्यायचं आहे. तर इथे मी घरीच खोबरं किसून घेते. आजकाल मार्केटमध्ये सुद्धा किसलेलं खोबरं मिळतं, ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. पण जर घरीच असं ताजं खोबरं किसून घेतलं ना तर त्याची चव एकदम मस्त लागते. तर बारीक किसणीने मी इथे खोबरं किसून घेतलेलं आहे. हे बघा, या पद्धतीने मी हे खोबरं किसून घेतले. आता हे खोबरं आपल्याला थोड्या वेळ असंच बाजूला ठेवायचं आहे. आता गॅसवरती एक मी जाड बुडाची कढई गरम करून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. तर इथे साधारण चार चमचे मी साजूक तूप टाकलेलं आहे. तूप थोडं गरम झालं ना की त्याच्यामध्ये आपल्याला काजू बदाम टाकायचे आहेत. तर इथे मी एक वाटी काजू आणि एक वाटी बदाम इथे मी वापरलेले आहेत. तुम्हाला हवं तितकं तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स वापरू शकता आणि कधीकधी अंदाजाने पण तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. जे तुम्हाला ड्रायफ्रूट जास्त आवडतं ते तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये टाका, कमी असेल तर कमीसुद्धा इथे टाकू शकता. तर आता हे ड्रायफ्रूट्स आपल्याला मीडियम फ्लेमवरती गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान असे परतून घ्यायचे. तुपावरती असे ड्रायफ्रूट्स थोडे परतून घेतले ना की पागला एकदम मस्त टेस्ट येते, ड्रायफ्रूट्स एकदम खमंग लागतात. तर आता हे बघा थोडे असे स्पॉट आले. तर आता हे ड्रायफ्रूट्स आपल्याला आता लगेच मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचे. आता त्याच तुपामध्ये आपल्याला इथे किशमिश तळून घ्यायची आहे. तर दोन चमचे इथे मी किसमिस वापरलेली आहे आणि ही किसमिस पण आपल्याला अशी थोडी फुलेपर्यंत छान अशी परतून घ्यायची आहे. तर आता हे बघा, ही आपली आता किशमिश पण आता छान तळून झाली आहे. आता ह्याच तुपामध्ये आपल्याला जे आपण खोबरं किसून घेतलं होतं ते सुद्धा ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे खोबरंसुद्धा आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. आणि ही मी पूर्ण रेसिपी मीडियम फ्लेमवरच करते आहे. तुम्ही ज्यावेळेस पण ड्रायफ्रूट्स तुपावरती परतून घ्याल ना तर त्यावेळेस जाडबुडाचीच कढई वापरा, त्याच्यामुळे ते ड्रायफ्रूट्स तळाला चिकटत नाही. खोबऱ्याचा थोडा कलर चेंज झाला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला खसखस टाकायची. तर इथे मी दीड चमचा खसखस टाकली आहे आणि त्याच्यासोबतच एक चमचा मी टरबुजाचं बीसुद्धा टाकले. बरेच जण त्याला मगज बी पण म्हणतात. तर आता हे सर्व आपल्याला छान असं तुपावरती परतून घ्यायचं आहे. तर आता हे बघा, आपल्या खोबऱ्याला अगदी सुरेख कलर आलाय. तर आता हे खोबरं आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जितके ड्रायफ्रूट्स अवेलेबल असतील ना तितके तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता किंवा एखाद दोन नसतील ना तरी नाही टाकलं तरी चालेल. आणि आधी आपण काजू बदाम मिक्सर जारमध्ये काढले होते ना त्याला आता झाकण लावायचं आहे आणि मिक्सरला थोडंसं जाडसर आपल्याला फिरून घ्यायचं आहे. मी तुम्हाला दाखवते, हे बघा या पद्धतीने असं चमच्याने असं बाजूला करून मी तुम्हाला दाखवतीये. थोडं असं जाडसर आपल्याला काढायचं, एकदम पिठ्ठी नाही करायची आपल्याला. आता ही काजू बदामची जी पावडर आहे ना ती आपल्याला खोबऱ्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता ह्याच प्लेटमध्ये आपण सगळे साहित्य एकत्र करणार आहोत. तर त्याच्यामध्येच आपल्याला तळून घेतलेली किशमिश टाकायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की मी पेन खजूरचे काप करून घेतलेत, एक पाच ते सहा पेन खजूर असे बारीक कट करून घेतलेत. मी आधीच सांगितले तुमच्याकडे जितके ड्रायफ्रूट्स असतील ना तितके तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता.
तर आता हे एकदा सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने मिक्स केले ना की अगदी व्यवस्थित मिक्स होतं. तर आता मिक्स करतानाच मी असं थोडं बाजूला करून घेतलं आहे, कारण की आपण प्रत्येक साहित्य हे जरी मोजून घेतले तर एकत्र केल्यानंतर त्याची क्वांटिटी वाढते. तर आता हे आपल्याला सगळं एका वाटीने मोजून घ्यायचं आहे. हे असं जर आपण व्यवस्थित मोजून घेतलं ना तर आपण याच्यामध्ये गूळ किंवा साखर टाकणार आहेत ना त्याचा आकार आपल्याला व्यवस्थित कळतो. तर हे बघा, आधी तीन वाट्या मी चांगले भरून घेतले आणि हे थोडं आता पावडर उरले तर हे अर्धी वाटी आपण काउंट केले, तर एकूण साडेतीन वाट्या इथे आपण मोजून घेतलेलं आहे. तर आता हे थोड्या वेळ आपल्याला असंच बाजूला ठेवायचं आहे. तर गॅसवरती तीच कढई मी परत गरम करून घेतली आणि त्याच्यामध्ये एक चमचा मी साजूक तूप टाकले. इथे मी गुळाचा वापर करते, तर एक वाटी इथे मी गूळ टाकलाय आणि गूळ टाकला ना की लगेच त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर इथे साधारण दोन चमचे याच्यामध्ये मी पाणी टाकले. एकदा सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती हा गूळ आपल्याला आता विरघळून घ्यायचा आहे. इथे मी गुळाचा वापर केला आहे, तुम्हाला जर साखर आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये साखरसुद्धा टाकू शकता. तर ज्या वाटीने आपण ती पावडर मोजून घेतली होती ना त्याच वाटीने इथे मी एक वाटी गूळ टाकलेला आहे. आपण याच्यामध्ये खजुराचा पण वापर केला आहे, तर खजूरसुद्धा गोड असतात, त्याच्यामुळे मी इथे फक्त एक वाटी गूळ टाकला आहे. जर मी खजूर नसते टाकले ना तर मी इथे दीड वाटी गूळ टाकला असता. तर गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार इथे कमी जास्त करू शकता. हा गूळ आता पातळ होईपर्यंत ना आपल्याला प्लेटला तूप लावून घ्यायचं आहे. तर इथे मी प्लेटचा वापर केला आहे, तुम्ही हवं तर ताट घेऊ शकता, डबा घेऊ शकता किंवा तो मिठाईचा टीन येतो ना तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर हे बघा, आता गॅसवरती गूळ चांगला पातळ झाला आहे, कुठेच गुळाचे खडे उरलेले नाही आहेत. तर आपल्याला हा गूळ काही पाकावरती आणायचा नाही आहे, फक्त आपल्याला हा पातळ करून घ्यायचा आहे. आणि आता गूळ पातळ झाल्यानंतर ना त्याच्यामध्येच आपल्याला विलायची टाकायची आहे. तर एक चमचा इथे मी विलायची पावडर टाकली आहे आणि सगळं एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गुळामध्येच विलायची टाकली ना तर ती व्यवस्थित सगळ्यामध्ये मिक्स होते. आणि आता लगेच ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूटची पावडर टाकायची. आपण गूळ आधी विरघळून घेतला होता ना त्याच्यामध्ये आपण थोडं पाणी टाकलं होतं. पाणी टाकल्यामुळे ना गूळ थंड झाल्यानंतर तो सॉफ्ट राहतो, अजिबात कडक होत नाही. तर ज्यावेळेस पण तुम्ही असा पाक कराल ना त्यावेळेस त्याच्यामध्ये थोडं पाणी टाका. पाण्यामुळे गुळाला छान बाइंडिंग येते आणि पाक थंड झाल्यानंतर सुद्धा तो एकदम सॉफ्ट राहतो, खाल्ल्यानंतर एकदम मस्त तोंडामध्ये विरघळतो. तर हा गूळ आपल्याला फक्त असा सगळ्या पावडरमध्ये मिक्स होण्यासाठीच आपल्याला पातळ करून घ्यायचा होता. याच्यामध्ये आपल्याला कुठेच पाक तयार करायचा नाही आहे. आणि तुम्ही मला मिक्स करतानाच बघू शकता अगदी व्यवस्थित गूळ छान असा मिक्स करून झाला आहे आणि मस्त असा एक गोळा तयार झाला आहे. तर आता लगेच गॅस बंद करायचा आहे आणि प्लेटमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतरच ना चमच्याने असं त्याला छान असं प्रेस करून घ्यायचं आहे. आपण तुपाने ग्रीस केलं आहे ना त्याच्यामुळे हे लगेच थंड झाल्यानंतर निघतं.
आणि हा आपला आता पाक तयार आहे. तुम्ही असाच ह्याला कट करू शकता किंवा जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्याला थोडं डेकोरेट पण करू शकता. तर इथे मी थोडे बदामाचे काप घेतले, त्याच्यावरती मी पिस्ता पण टाकलाय, काजू टाकले, मगजबी टाकले. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स असतील ना त्याच्याने तुम्ही ह्याला छान डेकोरेट करू शकता. थोडं असं कोमट असतं ना तर त्यावेळेस लगेच आपल्याला चाकूने हे कट करून घ्यायचे. कोमट असतानाच ह्याचे काप व्यवस्थित होतात आणि कट केल्यानंतर ह्याला आपल्याला परत छान असं सेट होऊ द्यायचे. आपला मस्त असा मेवा पाक सेट झालाय आणि तुम्ही मेवा पाकचा कलरच बघू शकता, अगदी अप्रतिम आलाय आणि बघता क्षणी एकदम मस्त असं टेम्पटिंग दिसतंय की बघितलं की लगेच खावंसं वाटतंय. आणि हे बघा, असं तोडून मी तुम्हाला दाखवते, अगदी मस्त त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स दिसत आहेत आणि एकदम सॉफ्ट असा आपला मेवा पाक तयार झालाय. तुम्ही हा मेवा पाक असाच महिनाभरसुद्धा ठेवू शकता, अगदी व्यवस्थित राहतो, अजिबात खराब होत नाही. तर आज मी तुम्हाला मेवा पाकची जी रेसिपी दाखवली तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.